नमस्कार, मी डॉक्टर Shubhangee Bhosale आणि आजचा मी हा व्हिडिओ बनवला आहे तो म्हणजे वारणानगर या ठिकाणी संपन्न झालेला श्रीराम प्रभूंच्या प्रतिष्ठापनेचा सोहळा, जो भव्य अशा आतिषबाजीने सजलेला होता. इथं तुम्हाला दिसतंय ते निवृत्ती कॉलनी येथील श्रीराम प्रभूंचं मंदिर आणि या ठिकाणी फुलांनी डेकोरेट केलेली अत्यंत सुबक असं हे मंदिर, जिथं आम्ही पोचलो आमच्या स्टाफ मेंबरबरोबर 3 वाजता. तिथं गेल्यानंतर आम्हाला अतिशय भव्य असं छान असं सुंदर सजवलेलं हे मंदिर दिसलं, जिथं प्रत्येकजण श्रीराम प्रभूच्या मंदिराचं दर्शन घेत होतं, इथल्या सर्व सजावटीचा आस्वाद घेत होतं आणि फोटोग्राफी करत होतं. त्याच्यामध्ये आम्हीही सहभागी झालो. इथं दिसत आहेत ते म्हणजे श्रीराम प्रभूंचं हे अतिशय असं सुंदर असं सुबक असं रूप याच्यामध्ये या मंदिरामध्ये असणारं. तिथं घेतलं आम्ही दर्शन. त्याच्यानंतर ही आमच्या शिवानी मॅडम आणि त्याच्यानंतर एक फेरी पूर्ण केली आम्ही आणि त्यानंतर ही मी जॉईन झाले. त्याच्यानंतर ही माझी स्टाफ मेंबर माधुरी, त्याच्यानंतर शिल्पा मॅडम आणि त्यानंतर आम्हाला जॉईन झाला शिवानी, त्याच्यानंतर सुरक्षा. त्यानंतर ढोल ताशाच्या गजरामध्ये सुरू झाली ती म्हणजे भजन कीर्तनाचा मंदिरामध्ये कार्यक्रम आणि त्याच्या गजरामध्ये सुरू होणार होती 4 वाजता बरोबर मिरवणूक, रथयात्रा. ढोल ताशाच्या गजरामध्ये असणारी ही मिरवणूक अत्यंत सुंदर असं असणारं सगळा हा देखावा जो आम्ही पहिल्यांदा याच्यामध्ये सहभागी होत होतो, कारण आत्तापर्यंत अशा प्रकारच्या मिरवणुकीमध्ये आम्ही कधीच सहभागी झाला नाही. त्यानंतर आम्हाला जॉईन झाल्या त्या म्हणजे मेघा मॅडम आणि बराच स्टाफ मेंबर आम्ही एकत्र होतो. त्यानंतर सगळ्या दिंडीमध्ये सहभागी झाल्या. इथं आम्ही 3 ते 4 इतका वेळ स्पेंड केला मंदिरामध्ये. छान वाटलं आम्हाला, कारण दररोजच्या कॉलेजच्या धकाधकीच्या जीवनात आम्हाला असं मंदिरामध्ये जाणं बसणं फारसं काही होत नाही, पण या निमित्तानं ते झालं, जिथं आम्ही खूप छान असं भक्तिमय वातावरणामध्ये खूप असं एन्जॉय केला. आणि त्यामध्ये परतही मी बऱ्याच वेळेला माझे व्हिडिओ तुम्ही ऐकलाय, पण मला कधी बघितलेलं नाही, पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रथमतः तुमच्यासमोर येते की मी डॉक्टर Shubhangee Bhosale. हे वारणानगर अत्यंत असं सुंदर सजवलेलं होतं. हे आमचे सगळे स्टाफ मेंबर हसत खेळत आम्ही हा खूप 3 ते 7 वाजूपर्यंतचा हा दिंडीचा कार्यक्रम एन्जॉय केला आणि याच्यामध्ये सहभागी झालो. त्यानंतर ही परत मी <laughs> जी माझ्या ह्या सगळ्यांचं रेकॉर्डिंग करत होते आणि ह्या माझ्या सगळ्या स्टाफ मेंबर. परत ह्या दिंडीचा आस्वाद घेतला आम्ही, मस्त असं फील आलं. परत पोचलो आम्ही ग्राउंडवर. ग्राउंडवर तर ही डेकोरेशन चालू होतं. अगदी 25,000पेक्षा जास्त प्रेक्षक इथं जमलेले होते आणि इथं गेल्यानंतर अगदी आम्हाला बसायला जागा नव्हता, पण स्टाफ म्हणून आम्ही पुढं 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 जरा गेलो आणि त्याच्यानंतर गेल्यानंतर मध्येच असं एका ठिकाणी बसलो आम्ही आणि त्यानंतर आम्हाला जर बघायला मिळालं, पण इतकं छान असं बघायला मिळालं नाही, कारण त्यानंतर जे फ्लेक्स होते त्या फ्लेक्सवर आम्ही बघितलं आणि हा सुरू झाला हा कार्यक्रम भव्य आतिषबाजीचा आणि इथं असणारा 50,000 मुलांचा डान्स, ज्याच्यामध्ये वारणा शिक्षण मंडळाच्या इयत्ता सर्व विभागातील इयत्ता चौथीपासूनच्या सिनियर कॉलेजच्या पदवी पदव्युत्तरपर्यंतच्या सगळ्या मुलांचा डान्स हा बसवण्यात आलेला होता. अतिशय सुंदर असं वातावरण, भक्तिमय वातावरण इथं झालेलं होतं. सुंदर सजवलेलं होतं. 25 ते 30 हजार प्रेक्षक या ठिकाणी होते. त्यानंतर इथं आदरणीय आमचे लोकप्रिय आमदार विनयरावजी सावकर साहेबांचं आगमन झालं. त्यानंतर कन्हेरी मठा इथले गुरु शंकराचार्य यांचं आगमन झालं. त्यांच्या हस्ते विविध पूजा अर्चा झाली आणि त्यानंतर भव्य अशी आतषबाजी 72 फुटी रामाच्या या मंदिरावर झाली. त्यानंतर हा मी व्हिडिओ बनवला आणि तुम्ही बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you very much. माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.